मिरजेत नशेच्या गोळी विक्री करणाऱ्या एकाला जेरबंद, हजारो रुपये किमतीच्या 900 गोळ्या जप्त. SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. SANGLI जिल्हा पोलीस दलाने नशेखोर विरोधात जोरदार धडक मोहीम राबवली असून गांजा, अंमली पदार्थ, नशेच्या गोळ्या बाळगणाऱ्या आणि विक्री करणाऱ्यांची धरपकड सुरू केली आहे. आज नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या एकाला जेरबंद करून नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केलेली आहे. मिरज मार्केट यार्ड परिसर येथे सापळा रचून जुनेद शब्बीर, वय वर्ष 31, राहणार हंगड गल्ली, बुधवार पेठ, मिरज याला ताब्यात घेऊन एकूण 18,000 रुपये किमतीच्या 900 नशेच्या गोळ्या जप्त केलेल्या आहेत. जुनेद शब्बीर शेख यांनी मिरज येथील वडगावकर हॉस्पिटलचे मेडिकलमधून कोणास काही एक न सांगता गुपचूप घेतल्या असल्याची त्याने कबुली दिली आहे. जुनेद शेखवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहे. जिल्ह्यात नशेसाठी अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या व इंजेक्शन विक्री व्यापार करणारे लोकांच्यावर प्रभावी कारवाई करण्याची सदरची मोहीम चालू ठेवण्यात येणार असल्याची माहिती SANGLI जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.